झांकी हिंदुस्तान की,
झांकी हिंदुस्तान की,
इस मिट्टी से तिलक करो,
इस मिट्टी से तिलक करो,
धरती है बलिदान की,
ये धरती है बलिदान की.
उत्तर में रखवाली करता,
उत्तर में रखवाली करता,
पर्वतराज विराट है,
पर्वतराज विराट है,
दक्षिण के चरणों को धोता,
दक्षिण के चरणों को धोता,
सागर का सम्राट है,
सागर का सम्राट है.
यमुना जी के तट को देखो,
यमुना जी के तट को देखो,
गंगा का है घाट है,
गंगा का है घाट है,
बाट बाट पे हाट हाट पे,
बाट बाट पे हाट हाट पे,
यहाँ निराला ठाट है,
यहाँ निराला घाट है,
यहाँ निराला ठाट है,
यहाँ निराला ठाट है.
देखो एक तस्वीरें अपनी,
देखो ये तस्वीरें अपनी,
गौरव की अभिमान की,
गौरव की अभिमान की,
गौरव की अभिमान की,
गौरव की अभिमान की.
इस मिट्टी से तिलक करो,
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 धरती है बलिदान की,
ये धरती है बलिदान की.
देखो मुल्क मराठों का,
देखो मुल्क मराठों का,
यहाँ शिवाजी डोला था,
यहाँ शिवाजी डोला था,
मुगलों की ताकत को जिसने,
मुगलों की ताकत को जिसने,
तलवारों पे तोला था,
तलवारों पे तोला था,
हर पर्वत पे आग जली थी,
हर पर्वत पे आग जली थी,
हर पत्थर एक शोला था,
हर पत्थर एक शोला था.
बोली हर हर महादेव की,
बोली हर हर महादेव की,
बच्चा बच्चा बोला था,
बच्चा बच्चा बोला था,
शेर शिवाजी ने रखी थी,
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 लाज हमारे शान की,
लाज हमारे शान की.
इस मिट्टी से तिलक करो,
इस मिट्टी से तिलक करो,
हाँ, इस मिट्टी से तिलक करो,
इस से तिलक करो.
ये धरती है बलिदान की,
ये धरती है बलिदान की,
हाय धरती है बलिदान की,
धरती है बलिदान की,
ये धरती है बलिदान की. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ज्यांना लहानपणी शंभूराजे म्हटलं जायचं आणि ज्या मा ज्या माय माऊलीनं या मातीला दोन दोन छत्रपती बहाल केले त्या माय माऊलीचं नाव आहे जिजाऊ महासाहेब. एक छत्रपती नाही तर दोन दोन छत्रपती त्या माय माऊलीनं या महाराष्ट्राच्या मातीला अर्पण केले. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज. शिवाजी महाराजांचे मोठे सुपुत्र, त्यांनी काय क्रांती केली केली ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. ज्यावेळेस संभाजी महाराजांचं वय लहान होतं, ज्यावेळेस संभाजी महाराजांना कळायला लागलं की आपला बाप या हिंदवी स्वराज्यासाठी ज्यानं आपलं आयुष्य खर्ची घातलेलं आहे, ज्यानं आपलं तारुण्य या देवदेश धर्मासाठी खर्ची घातलेलं आहे, त्याच्या स्वराज्याचं रक्षण मला करायचं आहे. संकटाच्या काळात सुद्धा छाती पुढे काढून आपल्याला जगता आलं पाहिजे, स्वाभिमानीपणा आपल्याला जगता आला पाहिजे. आणि ज्या वेळेस लक्षात घ्या, संभाजी महाराजांना आपलीच लोक घातपात करतात, संभाजी महाराजांना आपलीच माणसं पकडून देतात. ज्या वेळेस लोकांची तोंडासमोरून वार करण्याची हिंमत होत नाही तेव्हा लोक पाठीमागून वार करतात म्हणे. त्यावेळेस माझ्या संभाजीराजांना आपल्याच माणसांनी पकडून दिलं की ज्या माणसानं आपल्या नऊ वर्षाच्या कालखंडामध्ये, नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकही लढाई, एकही किल्ला जो संभाजीराजा हरला नाही, त्या संभाजीराजाला घातपात करून, गनिमी कावा करून माझ्या संभाजीराजाला आपल्याच माणसांकडून पकडलं जातं. आणि ज्या वेळेस त्या औरंगजेबासमोर माझ्या संभाजीराजांना उभं करण्यात येतं त्यावेळेस माझा संभाजीराजा आपली मान झुकवत नाही, आपल्या या मराठी मुलखाचा स्वाभिमानीपणा गहाण ठेवत नाही. आणि ज्या वेळेस तो औरंगजेब बघतो आणि तो औरंगजेब मनामध्ये विचार करतो की याचा बाप शिवाजी राजा यानं सुद्धा हयातीभर आपली मान या माझ्या दरबारासमोर झुकवली नाही, या मुघली सल्तनती समोर झुकवली नाही, पण आज हा संभाजी राजा माझ्या दरबारामध्ये आलाय, माझ्या तावडीत आलेला आहे, पण आज याला मी त्याची मान झुकवल्याशिवाय आणि याचा स्वाभिमानीपणा गहाण ठेवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि त्यावेळेस माझ्या संभाजीराजांची व्यवस्था एका आठ फुटाच्या पेंडॉलमध्ये करण्यात येते. त्या आठ फुटाला आठ फुटाच्या पेंडॉलला एका चार फुटाचं गेट करण्यात येतं. त्याला माहिती होतं की हा शंभूराजा आहे. हा शंभूराजा आयुष्यभर कोणासमोर झुकला नाही, वाकला नाही, नतमस्तक झाला नाही, त्यानं आपला स्वाभिमानीपणा कधी गहाण ठेवला नाही. हा कुणासमोर कधी झुकत नाही, पण आज याला कधीतरी झुकवायचंय, याला वाकवायचंय, याला नतमस्तक करायचंय. आणि त्यावेळेस म्हणून त्यानं काय केलं, त्या आठ फुटाच्या पेंडॉलला एका चार फुटाचं गेट केलं. पण ज्या वेळेस माझ्या संभाजी महाराजांना त्या आठ फुटाच्या पेंडॉलमध्ये चार चार फुटाच्या गेटच्या माध्यमातून नेण्यात येतं, तेव्हा माझा संभाजी राजा या मराठी मुलकाचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज आपली मान झुकवत नाही, या मराठी मुलकाचा स्वाभिमानीपणा गहाण ठेवत नाही, तर माझे संभाजी महाराज आपली मान न झुकवता आपले दोघे गुडघे खाली टेकतात आणि रेंगाळत रेंगाळत त्या पेंडॉलमध्ये आत जातात. पण आपला स्वाभिमानीपणा आणि आपला आत्मविश्वास आणि हा भगवा आणि आपला देव देश धर्म त्या औरंगजेबाच्या तावडीत गहाण ठेवत नाही. त्यांचं नाव म्हणजे कोण?
संभाजी महाराज.
माझ्या कानापर्यंत आवाज पोहोचत नाही. फक्त संभाजी महाराजने आधी धर्मवीर म्हणायचं. कोण?
धर्मवीर संभाजी महाराज.
एकदा त्यांचा नावाचा जयघोष आपल्याला करायचा आहे.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
गोव्या गाऊ कौतुके तू, गोव्या गाऊ कौतुके तू, रे बा विठ्ठला, सासू आणि सासरा, फिरतो तिसरा, फिरतो तिसरा, गोव्या गाऊ भ्रातारा तू, गोव्या गाऊ भ्रातारा तू, रे बा विठ्ठला, सुंदर माझे जाते ग, फिरते बहुतेक, फिरते बहुतेक, गोव्या गाऊ कौतुके तू, रे बा विठ्ठला, रे बा विठ्ठला. आता मुलीने माझ्या मागे म्हणायचं, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. आता तुम्ही म्हणा, माझा रंग तुझे गुणी,
माझा रंग तुझे गुणी,
म्हणे नाम याची जनी,
म्हणे नाम याची जनी,
माझा रंग तुझे गुणी,
माझा रंग तुझे गुणी,
म्हणे नाम याची जनी,
म्हणे नाम याची जनी,
भीमा आणि चंद्रभागा,
भीमा आणि चंद्रभागा,
तुझ्या चरणीच्या गंगा,
तुझ्या चरणीच्या गंगा,
भीमा आणि चंद्रभागा,
भीमा आणि चंद्रभागा,
तुझ्या चरणीच्या गंगा.
तुझ्या चरणीच्या गंगा.
आता सगळे.
सगळ्यांनी मिळून बोलायचंय. ए ग ए ग विठाबाई, माझे पंढरीची आई, माझे पंढरीची आई. सगळ्यांनी आपले दोघी हात जोडायचे, डोळे मिटायचे. म्हणजे कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं. कैलास राणा शिवचंद्र मोडी फणींद्र माथा मुकुटी धरारी कारुण्य सिंधू भव दुःखहारी तुझ वीण शंभू मज कोण तारी, तुझ वीण शंभू मज कोण तारी. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, शरणं प्रपद्ये. हे जीवावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकोने दे हरी. संत संग सर्व काळ अखंड प्रेमा सागर लोण, पंढरीचा वारकरी वारी चुकोने दे हरी, वारी चुकोने दे हरी, वारी चुकोने दे हरी. भूमी पवित्र तेथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र, तया कविता महापुण्य राशी. नमस्कार माझा, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. सूचना सगळ्यांना, ज्या वेळेस आपला जयघोष झाला.
सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की जय. भवानी जय, भवानी हर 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 जय श्रीराम, जय श्रीराम.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक.